नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. पूजा करताना मनात घाणेरडे विचार आले तर काय करावे? आज आपण खूप छान व्हिडिओ पाहणार आहोत. अनेकदा असे दिसून येते की पूजा करताना अचानक व्यक्तीच्या मनात विचार येऊ लागतात. अनेक वेळा देवाची भक्ती करताना माणूस कुठेतरी हरून जातो किंवा कधीकधी माणसाच्या मनात घाणेरडे विचार येतात, जे त्या व्यक्तीच्या भक्तीला बाधा आणण्याचे काम करतात. असे झाल्यावर तुमचे लक्ष देवापासून दूर जाते. तुमच्यासोबतही असे घडत असेल तर घाबरण्याची गरज नाही. हे जवळजवळ प्रत्येक व्यक्तीसोबत घडते. हे विचित्र विचार आपल्याला दिवसभर सतावत राहतात. शेवटी पूजेच्या वेळी हे दृश्य डोळ्यासमोर का येते, याचाही अर्थ काय, चला तर मग जाणून घेऊया. असे होत असेल तर अशा वेळी काय करायला हवे आणि हे विचार शेवटी का येतात? त्यामुळे पूजा करताना गलिच्छ विचार येण्याची कारणे सांगितली आहेत. यामध्ये ज्योतिषी मानतात की माणसाला दोन मने असतात, एक शुद्ध मन आणि दुसरे अशुद्ध मन. जेव्हा अपवित्र मन असते तेव्हा व्यक्तीच्या मनात इच्छा उत्पन्न होऊ लागतात. त्याचवेळी इच्छा नसलेले मन शुद्ध मन मानले जाते. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने शुद्ध मनाने देवाची पूजा केली तर त्याला ज्ञान आणि मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर पूजेच्या वेळी एखाद्या व्यक्तीला घाणेरडे विचार येत असतील तर घाबरू नका, तर त्यांना येऊ द्यावे, कारण हे विचार गलिच्छ नळाच्या पाण्यासारखे असतात. ज्योतिषी सांगतात की ज्याप्रमाणे नळ चालवताना घाण पाणी प्रथम बाहेर येते, त्याचप्रमाणे देवपूजा करताना अस्पष्ट विचार आले तर ते मनातील घाण बाहेर काढतात. ज्याप्रमाणे नळातून घाण काढल्यानंतर शुद्ध पाणी येऊ लागते, त्याचप्रमाणे मनातील घाण काढल्यानंतर शुद्ध विचार येऊ लागतात. याचबरोबर अनेक वेळा अनेक सिद्धी मिळूनही माणसाचे मन शुद्ध होत नाही आणि त्यांच्या मनात वासनेची भावना जागृत होते. वासना, क्रोध, लोभ आणि आसक्ती या अशा भावना आहेत ज्या कधीही मनात उद्भवू शकतात. त्यामुळे पूजा करताना असे काही तुमच्या मनात येत असेल तर ते येऊ द्या आणि पूजा चालू ठेवा. फक्त यासाठी मनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण यांनी मनाला नियंत्रण ठेवण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. यामध्ये भगवान श्रीकृष्ण समजावून सांगतात की प्राणायाम परमेश्वरावर मन लावतो आणि प्राणायाम हा योगगुरूच्या मार्गदर्शनाखालीच शिकला पाहिजे. त्यानंतर स्कंदच्या 14व्या अध्यायात, 11व्या अध्यायात श्रीकृष्णाने ध्यान केले तपशील पद्धत स्पष्ट केली आहे. प्राण आणि मन यांचा खूप खोल संबंध आहे. मन कुठेतरी स्थिर झाले की श्वास खोलवर चालू असतो. तसेच श्वास खोलवर जात असताना मनाला एखाद्या ठिकाणी स्थिर करणे सोपे जाते. याशिवाय आपण परमेश्वराच्या इष्टदेव किंवा गुरुदेवाच्या चित्रासमोर किंवा मूर्तीसमोर ध्यान करणे, तसेच हृदयाच्या ठोक्यांसह नामजप करणे, श्वासाने परमेश्वराचा जप करणे, श्वास येत जाता पाहणे आणि एकाच वेळी आपल्या इष्टदेवाचे नामस्मरण करणे हा नामाचा मंत्र आहे. मंत्राचा अर्थ असा आहे की जो मनावर नियंत्रण ठेवू शकेल, म्हणून मंत्राचा जप करा. सर्वोत्तम मंत्र म्हणजे भगवंताचे नाम करावे. कारण स्वामी रामसुखदासजींनी 5 साम, दाम, दंड, भेद या नीतीने मनाला नियंत्रण ठेवले होते. बुद्धी ही मनाच्या पलीकडे असते, म्हणून बुद्धी मनाला समजावून सांगू शकते. असे केल्याने मनाला जगापासून अलिप्त करा. तसेच ज्याप्रमाणे अंकुशशिवाय हत्ती नियंत्रित करता येत नाही, त्याचप्रमाणे आध्यात्मिक विद्या, सत्संग, इच्छांचा त्याग आणि प्राणायाम म्हणजेच या चारही गोष्टींचा एकाच वेळी वापर केल्याशिवाय मन नियंत्रित करता येत नाही. करता येते, कारण बलाने मनावर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे दिव्याचा प्रकाश सोडून अंधारात जाण्यासारखे आहे. तसेच जगत गुरुत्तम कृपाळू श्री सांगतात की जेव्हा जेव्हा मन जगात जाईल तेव्हा श्यामसुंदर ज्या व्यक्तीमध्ये, वस्तूंमध्ये आणि परिस्थितीत जाईल. भागवत वगैरे पुराणात व इतर ग्रंथात अनेक कथा येतात. या कथासुद्धा केवळ मनाला नियंत्रण ठेवण्यासाठी सांगितल्या जातात. या कथांच्या शेवटी अनेकदा असे लिहिलेले असते की जो वाचेल, ऐकेल, कथन करेल किंवा त्याचा प्रचार करेल त्याला इच्छित वस्तू, स्वर्ग आणि देव मिळेल किंवा तुला भगवंताची भक्ती प्राप्त होईल. तसेच मनाला मित्र समजून त्याचा उपयोग भगवंताच्या प्राप्तीसाठी करा. अशा प्रकारे आपण पाहिलं की पूजा करताना मनात घाणेरडे विचार आले तर काय करावे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.